एक पावशेर वांगी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याचे आपण काटे काढून घेऊया आणि मधून कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर असे दोन भाग करू शकता. पातेल्यात आपण पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मीठ घालूया. याला आपण मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेऊया, त्यामुळे वांगे काळे पडत नाहीत. असे आपण सगळे वांगे कट करून घेऊया. हिरव्या वाटणातील खारं वांगं बनवण्यासाठी आपण एक छोटंसं वाटण वाटून घेऊया. यासाठी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालूया, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालूया. तिखट आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घालूया. 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप आपण घेऊया. 1 मूठ कोथिंबीर घालूया. गरजेपुरतं पाणी घालून आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हिरव्या वाटणातील चविष्ट खारं वांगं करण्यासाठी आपण कढईमध्ये 1 पळी तेल घालूया. तेल तापलं की यामध्ये आपण वांग्याचे काप घालून घेऊया. यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालूया. पाव चमचा आपण यामध्ये हळद घालूया. मीठ आणि हळदीमध्ये आपण याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित परतवून घेऊया. यामुळे वांगे लवकर शिजतात आणि वांग्याला छान चव येते. 3 ते 4 मिनिट वांगे कलर बदलेपर्यंत आपण परतवून घेतलेले आहेत. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घालूया, पाव चमचा जिरं घालूया, 1 कांदा बारीक चिरलेला आपण यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालूया. लालसर रंग येईपर्यंत कांदा आपण परतवून घेऊया. कांदा छान लालसर परतवून झालेला आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं वाटण यामध्ये आपण घालूया. पाव चमचा हळद घालूया, तर चवीनुसार मीठ घालूया. 1 चमचा धने पावडर घालूया. अर्धा चमचा गरम मसाला घालूया.
सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण जे मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलेलं आहे ते तेल सुटेपर्यंत छान परतवून घेऊया. मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण मीठ हळदीवर जे वांगे परतवून घेतलेले होते ते घालूयात. यामध्ये 1 वाटी पाणी घालूया. मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. खारं वांगं हे थोडंसं दाटसरच असतं, त्यामुळे मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा मी यामध्ये कूट घालत आहे. 5 ते 7 मिनिट आपण भाजी ही व्यवस्थित शिजून देऊया. चमचमीत हिरव्या वाटणातील खारं वांगं हे सर्विंगसाठी रेडी आहे. तुम्ही पण असं नक्कीच करून पहा.